ओम शांती. आज आहे 31 ऑक्टोबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही आहात आध्यात्मिक रुहानी गुप्त मुक्ती सेना. तुम्हाला साया दुनियेला वाचवायचे आहे. बुडालेल्या बेड्याला अर्थात जीवनरूपी नावेला पार न्यायचे आहे. प्रश्न, संगमयुगावर बाबा कोणते विश्वविद्यालय उघडतात जे साया कल्पामध्ये असत नाही? उत्तर, राजाई प्राप्त करण्याचे शिक्षण घेण्याकरिता ईश्वर पित्याचे विश्वविद्यालय अथवा कॉलेज संगमयुगावर बाबाच उघडतात. असे विश्वविद्यालय संपूर्ण कल्पामध्ये असत नाही. या विश्वविद्यालयामध्ये शिक्षण घेऊन तुम्ही दुहेरी मुकुटधारी राजांचा सुद्धा राजा बनता. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. रुहानी मुक्ती सेना बनून स्वतःला आणि सर्वांना योग्य मार्ग दाखवायचा आहे. साया दुनियेला विषयसागरातून वाचविण्यासाठी बाबांचे पूर्णत मदतगार बनायचे आहे. 2. ज्ञानयोगाद्वारे पवित्र बनून आत्म्याचा शृंगार करायचा आहे, शरीराचा नाही. आत्मा पवित्र बनल्याने शरीराचा शृंगार आपोआपच होईल. आजचे वरदान आहे, किनारा करण्याऐवजी प्रत्येक क्षण बाबांचा आधार असल्याचा अनुभव करणारे निश्चय बुद्धी विजयी भव. विजयी भवची वरदानी आत्मा प्रत्येक क्षण स्वतःला बाबांच्या आधाराखाली अनुभव करतात. त्यांच्या मनामध्ये संकल्पमात्र देखील निराधार अथवा एकटेपणाचा अनुभव होत नाही. कधी उदासी अथवा अल्पकाळाचे हदचे वैराग्य येत नाही. ते कधीही कोणत्या कार्यापासून, समस्यापासून, व्यक्तीपासून किनारा करत नाहीत, अर्थात दूर जात नाहीत. परंतु प्रत्येक कर्म करत असताना, सामना करत असताना, सहयोगी असताना देखील बेहदच्या वैराग्य वृत्तीमध्ये राहतात. स्लोगन आहे, एका बाबांच्याच संगतीमध्ये रहा आणि बाबांनाच आपला सोबती अथवा जोडीदार बनवा. ओम शांती.